CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रामटेकमध्ये रामनवमी उत्साहात साजरी. प्रभू श्रीरामची भूमी रामटेक गड मंदिरवर दुपारी बारा वाजता राम मंदिरचे मुख्य पुजारी यांनी राम जन्माची घोषणा करताच गुलाल उधळून आणि फटाके फोडून भजन गाऊन प्रभू श्रीरामाचा जयघोष करीत राम जन्मोत्सव साजरा झाला. अनेक पालखी पदयात्रा दिंडी रामटेकमध्ये एक दिवस आधीच मुक्कामी आले. त्याची व्यवस्था लंबे हनुमान मंदिर येथे करण्यात आली होती. रामटेकमध्ये ठिकठिकाणी अन्नदान करण्यात आले. गडावर जनसेवा मंडळ, लोटांगण महाराज भक्त परिवार, स्वामी सीता रामदास महाराज आश्रम बी ग्रुपतर्फे महाप्रसाद वितरित करण्यात आला. रात्री रामरथ यात्रा रामटेकातील मुख्य मार्गक्रमण करीत निघाली. सजवलेले रथ, विद्युत रोषणाई, बँड पथक, राम आधारित भक्तिगीतं यामुळे संपूर्ण रामटेक राममय झाले होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल हटवार.
अध्यक्ष, अतिथी आणि सहकारी शिक्षक व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी. वेळेच्या अभावामुळे जास्त काही बोलू शकत नाही. फक्त मला आठवते सर, नुसतंच जेव्हा हेडमास्टरचं म्हणजे पद घेतले होते तेव्हा त्यांनी शाळेत आले होते, तर त्यांना लग्नाला जायचं होतं. मला वेळ प्रसंगाचा सांगायचं वाटते. सगळं काकू वगैरे घरी वगैरे तयारी करून होते. फोन आला होता सरांना, आपण जाऊ बा लग्नात. सर म्हणे बा माझी येणं होत नाही. तर काकू तसेच काही न म्हणता त्यांनी एकटेच निघून गेले. या वेळेप्रसंगी सांगत आहे. आणि जाता जाता एवढेच म्हणेन, सरांचा स्वभाव रसाळ फणसासारखा, सरांचा रसाळ फणसासारखा, वरून काटेरी पण आतून गोड, वरून काटेरी पण आतून समृद्धीने भरलेल्या जगण्याच्या तुमच्या पुन्हा मिळू दे निरोगी आयुष्याची जोड. भेट आपली शेवटची असून निरोप देत आहे, भेट आपली शेवटची असून निरोप देत आहे. वरून शांत असलो तरी हृदयाच्या रडत आहोत, वरून शांत असेल तरी हृदयातून रडत आहोत. जात आहात सोडून आम्हाला, जात आहात सोडून तुम्ही आम्हाला, नाही अडवणार आम्ही तुम्हाला, नाही अडवणार आम्ही तुम्हाला. असाल तिथे सुखात राहा, असाल तिथे सुखात राहा, यातून आमची शुभेच्छा आणि पुढील जीवनासाठी वाटचालीसाठी मनापासून सरांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.
राम सेवामूर्ती सेवामूर्ती सर्वांचे प्रधानमूर्ती सन्माननीय आपले इथले शिक्षक सुधाकर राऊत सर आणि त्यांची पत्नी नीता राऊत आणि कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे बंधू नारायणरावजी शेट्टीवार, आमचे संचालक हनुमंतरावजी चिलकटवार, हनुमंतरावजी वदिकुंटावार, विठ्ठलरावजी चंदावार, सौ रमाताई शेट्टीवार, उपस्थित आमचे शिक्षक वृंद, मी या ठिकाणी आमचे सुधाकर सर जे आज रिटायर झाले आणि नवीन मुख्याध्यापक म्हणून सन्माननीय राजुलवार सर या ठिकाणी हाती घेतलेले आहे, त्यासाठी सरांना सुद्धा शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी जे राऊत सरांनी जे बोलले ते त्यावेळेला त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीच्या कारकिर्दीमध्ये सरांनी जे आपल्या मुलांना जे सांगितलं गायडन्स, त्यांनी त्यांचं घर त्यांना माहीतच नाही. ओरिजिनल सांगतो, सकाळी सात वाजता आले की संध्याकाळी सात वाजता जाणार. तर अशा पिरियडमध्ये त्यांनी आपल्या गावचे जे विद्यार्थी आहेत त्यांना त्या ठिकाणी त्यांनी घडवलेलं आहे. आणि त्यांचं जे मन दुखते की बा त्यावेळेला जे पाटणबोरीला जो जात होतो तर त्यावेळेला आपण प्रत्येकाने पैदल जायचं. सकाळच्या शाळेमध्ये सुद्धा सकाळी तिथं सात वाजता आपण हजर राहत होतो, नाही सर, सात वाजता हजर राहत होतो तिथं, कुठं पाटणबोरीला. तर इथून साडेपाच सहा वाजता आपण निघत होतो. अशा पिरियडमध्ये त्यांनी जेवढं जे सुविधा आहे आता आता शि मुलांसाठी जागोजागी शाळा झालेला आहे आणि एक दोन किलोमीटरमध्ये त्यांना जवळपास येणं आहे. आणि आपले जे शिक्षक वृंद आहे, आता आपले येथील शिक्षक सन्माननीय राजुलवार सर, गोरेवार सर आणि राऊत सर, या सगळ्या लोकांनी या ठिकाणी चांगले मेहनत घेतलेली आहे. आणि सुधाकर सरच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटल्यानंतर सुधाकर सरांची परिस्थिती जी आहे ती परिस्थिती खूप हालाकीची होती आणि त्यांना घडवणारे जे मूर्ती आहे ते आहे पण राऊत सर, शालिकरावजी राऊत सर. आता जे आम्ही या ठिकाणी जे सगळे प्रत्येक आमचे संचालक मंडळ सगळ्यांनी जे प्रयत्न केले आणि या ठिकाणी जे आम्ही सुरुवातीला जेव्हा हे केलं त्यावेळेला आमचं आम्हाला माहित आहे की बा या ठिकाणी एक झोपडी म्हणून आम्ही डेऱ्याचं जे टाकून आम्ही इथं शिकले आणि इथं शिकलेले विद्यार्थी सुद्धा शिक्षकांनी जे शिकवले त्यांनी एवढं प्रामाणिकपणाने शिकवले की बा आपले विद्यार्थी चांगला गुण मिळाला पाहिजे. आणि समोर पाटणबोरीचे शिक्षक लोक इथे येत होते की बा तुमचे पोरं आम्हाला द्या. दोन हायस्कूलचे विद्यार्थी मुख्याध्यापक लोक या ठिकाणी येत होते, शिक्षकाकडे येत होते, माझ्याकडे येत होते, अरे आमच्याकडे पाठवा, आमच्याकडे पाठवा. एवढं गुणवान विद्यार्थ्यांना शिकवणारे आमचे जे शिक्षक वृंद आज पहिला जे आपले जे गोरेवार सर रिटायर झाले आणि सेकंड मध्ये आपले अशोकरावजी लक्षेट्टीवार आणि थर्ड मध्ये आपले सुधाकररावजी राऊत सर आणि त्यांच्या सोबतीला सुद्धा आमची वहिनी सौ नीताताई यांनी सुद्धा सरांना खूप मदत केली.
आणि दुसरी जर नीताताईच्या जागेवर जर समजा दुसरे कोणी वहिनी राहत असेल तर आपण पांडुपळाला राव किंवा भुरी राव म्हणतो ते, परंतु त्या झोपडीमध्येच बाईनं सुद्धा दिवस काढले. आज सुद्धा त्यांनी तिथं पांडुपळाला घर बांधलं, परंतु त्यांनी आजपर्यंत पांडुपळाला गेले नाही, हे विशेष. आणि या बाबतीमध्ये सरांच्या बाबतीमध्ये जेवढं सांगावं असं वाटतं तेवढं आम्हाला सुद्धा खूप सांगायचं आहे आणि सरांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आणि मी सरांना आणि नीताताईंना एवढंच आशीर्वाद देतो की बा आपलं तब्येत आणि आपले जे हे आहे ते सर्व सुख समय राव जावं अशी मी इच्छा करतो आणि देवाला प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो.
सरस्वती माता, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले. आजचा हा माझ्या निमित्त सेवामूर्ती सेवापूर्ती सत्कार सोहळा ज्यांनी आयोजित केला, खरोखरच हृदयातून आत्मीयतेतून संस्थापक संस्थापक मंडळ, माझे सहकारी मित्र, शिक्षक बंधू, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, बालमित्रांनो, लेकरांनो, आजच्या या कार्यक्रमाचे सन्माननीय आदरणीय आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष नारायणभाऊ, सन्माननीय नारायणभाऊ लक्षेट्टीवार, शिक्षणप्रेमी, अत्यंत शिक्षणावर प्रेम करणारे, त्या काळातले ग्रॅज्युएट, खरोखरच त्यांना एक इच्छा होती, आवड होती का आपल्या भागामध्ये संस्था झाली पाहिजे, उभारली पाहिजे. माझ्या परिसरातले बांधव आणि लेकरं प्रगतीपथावर गेले पाहिजे असे सन्माननीय विचार असणारे नारायणभाऊ, सन्माननीय नारायणभाऊ, तसेच या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष साहेब, पितृतुल्य, भाऊतुल्य, ज्यांनी खरोखरच तळमळीनं, जिद्दीनं शिक्षणावरती प्रेम केलं आणि ही संस्था उभारण्यासाठी खूप असे स्वतः त्यांनी मेहनत घेऊन आर्थिक खर्च करून कार्य केलं आणि आपल्या सर्व गरीब लेकरांसाठी संस्था उभारणी केली. अतिशय पुण्याचं काम आहे, मोलाचं काम आहे. कारण आम्ही जेव्हा बोरीला पैदल जात होतो त्या काळची परिस्थिती, मागा मागच्या बाकावर बसायचं, ट्युशनच्या पोरांकडे जास्त लक्ष द्यायचं, तरी आम्ही जिद्दीने जोमाने अभ्यास केला. आज सन्माननीय अध्यक्ष साहेबांनी आज जी सुविधा केली आपल्या भागामध्ये, असे आमचे आदरणीय केशवभाऊ लक्षात ठेवा. तसेच या संस्थेचे सचिव, त्यांच्या पाठीशी राहणारे, हातभार लावणारे चंदावर भाऊ, आणि ज्यांना खरोखरच तळमळ आहे, शब्दामध्ये प्रेम आहे, बोलण्यामध्ये चांगुलपणा आहे, प्रेम आहे, आपुलकी आहे, असे आमचे भगवान भाऊ.